नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Fauji Maharashtracha आपल्या मराठी चॅनलमध्ये. मित्रांनो, एस बी आय म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडिया इंडिया जी आहे ती प्रत्येकाला माहीत असेल की स्टेट बँक इंडिया फक्त आपल्याला पैसे ठेवण्यासाठी, पैसे काढण्यासाठी म्हणजे फायनान्शियल ट्रान्झॅक्शन करण्यासाठी आहे, हे बऱ्यापैकी विद्यार्थ्यांना, मुलांना, जनतेला माहिती आहे. परंतु याच अंतर्गत मित्रांनो एक स्कॉलरशिप म्हणजे आशा स्कॉलरशिप इथे सुरू झालेली आहे. या स्कॉलरशिपमध्ये मित्रांनो जर तुम्ही नववी ते बारावीमध्ये असाल तर तुम्हाला पंधरा हजार रुपये, त्याच्या पुढे म्हणजे जर तुम्ही बारावीपेक्षा अंडर ग्रॅज्युएट जर शिकत असाल तुम्हाला जवळजवळ जे आहे ते अडीच लाख रुपये, त्याच्या पुढे तुम्ही शिकत असाल म्हणजे मेडिकल स्टुडंट, इंजिनिअरिंग स्टुडंट असाल तुम्हाला साडेचार लाख रुपये आणि काही असे कोर्सेस आहेत मित्रांनो ज्यामध्ये जवळजवळ वीस लाखापर्यंतची जी काही स्कॉलरशिप आहे या एस बी आयच्या अंतर्गत मिळणार आहे. तर मित्रांनो ही जी स्कॉलरशिप आहे मित्रांनो ही स्कॉलरशिप पूर्णपणे तुम्हाला ऑनलाईन अप्लाय करायचं आहे आणि या ऑनलाईन अप्लाय करताना तुम्हाला काही डॉक्युमेंट्सची गरज पडणार आहे. त्याच्यासोबत तुम्हाला ही जी अप्लाय लिंक आहे ती अप्लाय लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये किंवा आपल्या कमेंट बॉक्समध्ये मिळून जाणार आहे. यासाठी ज्या काही मी अटी सांगितल्या, ज्या काही पात्रता सांगितल्या, मी थोडक्यात तुम्हाला पूर्णपणे पुढे सांगून देतो.
तर मित्रांनो, एस बी आय आशा स्कॉलरशिप म्हणजे काय आहे? तर एस बी आय फाउंडेशन ही शिष्यवृत्ती आर्थिकदृष्ट्या कमकुवत विद्यार्थ्यांसाठी आहे. यामध्ये नववी ते बारावी तसेच under graduate, post graduate, medical, engineering सगळ्यांसाठीही उपलब्ध असणार आहे. यामध्ये जर आपण एलिजिबिलिटी म्हणजे पात्रता पाहिली तर मागील वर्षी किमान पंच्याहत्तर टक्के गुण हवेत. एस सी एस टी विद्यार्थ्यांना थोडी सवलत यामध्ये मिळते मित्रांनो. आणि कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न नववी व बारावीसाठी तीन लाखापर्यंत आणि अंडर ग्रॅज्युएट, पोस्ट ग्रॅज्युएटसाठी सहा लाखापर्यंत असावं. किती रक्कम मिळते? तर यामध्ये नववी ते बारावीसाठी अंदाजे पंधरा हजार मिळतात, अंडर ग्रॅज्युएट विद्यार्थ्यांसाठी पंच्याहत्तर हजारपर्यंत मिळतात आणि पी पी जीसाठी अडीच लाख रुपये इथे मिळून जातात. तसेच मेडिकल आणि इंजिनिअरिंग विद्यार्थ्यांसाठी साडेचार लाख रुपये मिळतात आणि काही ओव्हरसीज कोर्सेस जे आहेत त्यासाठी वीस लाखापर्यंत मदत मिळते मित्रांनो. यामध्ये कागदपत्र कोणती लागतात? तर यामध्ये मार्कशीट, आधार, उत्पन्न प्रमाणपत्र, college I D, S B I passbook आणि फोटो एवढेच आपल्याला जे काय ते कागदपत्र लागतात. बाकी मित्रांनो अर्ज कसा करायचा हे मी तुम्हाला सांगितलेलं आहेच. तर तुम्हाला सिम्पल कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचे किंवा डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन तुम्हाला ती लिंक जी आहे ती पाहायची, तुम्हाला डायरेक्टली त्यावरून अर्ज करता.
तर अशा प्रकारे मित्रांनो ही पूर्णपणे एस बी आयची स्कॉलरशिप होती. जर आवडली असेल, जर तुम्ही पात्र असाल तर मित्रांनो नक्कीच तुम्ही अप्लाय करा आणि ही स्कॉलरशिप मिळवा. तर मित्रांनो अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओ, अशाच प्रकारची नवीन माहिती तुम्हाला हवी असेल नक्कीच तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब करू शकता, बाजूतले बेल आयकॉन प्रेस करू शकता, म्हणजे प्रत्येक व्हिडिओ सगळ्यात आधी तुम्हाला मिळते. मित्रांनो पुन्हा भेटूया अशा व्हिडिओसह, अशा विषयासह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.